इचलकरंजी शहरात गेल्या पाच महिन्यात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात तब्बल दोन हजार नागरिक जखमी झाल्याचं रुग्णालयातील आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. भटक्या कुत्र्यांमुळे केवळ नागरिकांना धोका आहे असं नाही, तर गेल्या महिन्याभरात या कुत्र्यांनी माकड आणि घोड्यावर हल्ला करून त्यांचे लचके तोडल्यानं त्यांचाही मृत्यू झालाय. तर आज काही कुत्र्यांनी सुंदर बागेतील एका मांजराचा फडशा पाडला. त्यामुळं महापालिकेनं शहरातील भटक्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माणुसकी फाउंडेशननं दिलाय. इचलकरंजी शहरात भटकी कुत्री मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय. मोकाट जनावरं रस्त्यावर ठाण मांडून बसत असल्यानं वाहतुकीला अडथळा होत असून अनेक वेळा या जनावरांमुळे अपघातही होत आहेत. शहरात खाद्यपदार्थ आणि चिकन सिक्स्टी फायच्या गाड्यांचं प्रमाण वाढलंय. त्या व्यावसायिकांकडून टाकल्या जाणाऱ्या वेस्टेजमुळे भटक्या कुत्र्यांची संख्याही वाढतीये. ही कुत्री रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांवर अचानक हल्ला चढवत असल्यानं नागरिक जखमी होतात. अनेक वेळा या कुत्र्यांनी वाहनधारकांचा पाठलाग करताना अपघातही झालेत. गेल्या पाच महिन्यात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात तब्बल दोन हजार नागरिक जखमी झाल्याची नोंद रुग्णालयातील आकडेवारीवरून स्पष्ट होते. ही कुत्री केवळ नागरिकांवरच हल्ला करतात असं नाही, तर मोकाट आणि पाळीव जनावरांवरही हल्ला करताना दिसत आहेत. गेल्या महिन्याभरात निरामय हॉस्पिटल परिसरात एका घोड्यावर तर दातेमळ्यात रस्ता क्रॉस करताना माकडावर हल्ला करून भटक्या कुत्र्यांनी त्याचे लचके तोडले. या घटनेत घोडा आणि माकडाचा मृत्यू झाला. आज तर महापालिकेच्या सुंदर बागेत मांजराला घेरून भटक्या कुत्र्यांनी त्याचा फडशा पाडला. महापालिकेनं त्वरित या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलाय. एकूणच शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून ही कुत्री हिंस्र बनल्यानं नागरिक आणि जनावरही असुरक्षित असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महापालिकेनं गांभीर्यानं लक्ष देऊन भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणीही रवी जावळे यांनी केली आहे.